गंगापूर शहरातील प्रभाग क्रमांक 7 मध्ये रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराच्या देवाचा आशीर्वाद घेतल्यानंतर नारळ फोडून प्रचाराला सुरुवात. गंगापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचा प्रचार दिवसेंदिवस रंगत चाललाय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार संजय विठ्ठलराव जाधव तसेच प्रभाग क्रमांक 7 अ मधून सुरेश लक्ष्मण नेभाडे व प्रभाग क्रमांक 7 ब मधून बिजला ज्ञानेश्वर साबणे यांचे गंगापूर येथील देवाचा आशीर्वाद घेतल्यानंतर प्रभाग क्रमांक 7 मध्ये रविवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रचाराचा शुभारंभ नारळ फोडून संपन्न झाला. यानंतर उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसकडून त्यांना सर्व अधिकृत उमेदवारी मिळण्याची जवळपास निश्चित झालंय. असं असून पक्षप्रमुख अजितदादा पवार गटाचे आणि तालुका अध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय जाधव यांच्या त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये एकजूट निर्माण केली आहे. गंगापूर नगरपरिषद निवडणुकीत आता प्रत्येक प्रभागात प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या या भव्य शक्ती प्रदर्शनामुळे प्रभाग क्रमांक 7 मधील लढत अधिकच रंगणार आहे. प्रभाग क्रमांक 7 मधील नागरिकांनी उमेदवारांना उत्स्फूर्त प्रतिसाद देत मोठ्या संख्येनं उमेदवार व कार्यकर्ता, पदाधिकारी उपस्थित होते.